नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत असा. तर आपल्या सकाळी उठल्या उठल्या पहिला काम ता म्हणजे आपली रिक्षा व्यवस्थित ठेवणं. मग काय घेतलंय फडको, व्यवस्थित रिक्षा पुसलंय विसलंय आणि देवाची पूजा वगैरे केलंय, रिक्षेची पण पूजा केलंय आणि रिक्षा स्टार्ट केलंय. आणि आज आपल्याक जावचा होता भाड्याक, तर भाडा होता कुडाळचा. मग काय ज्या ठिकाणी भाडा होता त्या ठिकाणी जाऊन पोचलोय. आजचा भाडा आपला होता त्या मालवण चिवला बीचवर ना. तर मालवण चिवला बीचला पर्यटक होते ते रवाक, तर त्यांका घेऊन कुडाळाक ड्रॉप, रेल्वे स्टेशन ड्रॉप होतो. मग त्यांची वाट बघत होतो, तोसर ते इले, त्यांका घेतलंय आणि जाऊ कुडाळाक निघालंय. वाटेत जाता जाता त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी मारत मारत चाललेलं आहे. तोसर ते बोलले की तुमचा मालवण ना, मालवण त्या खूप चांगला असा, खूप बरा वाटला येऊन मालवणात आमका. तर मंडळी खरंच सांगतोय, असा कोणतरी काय बोलला ना की आपल्या खूप मन भरून येता. तर जाता जाता तोसर येऊन पोचलो आपण आपल्या कुडाळात. तर कुडाळ रेल्वे स्टेशन आताच बांधल्यानी या नुकता, तर खूप भारी वाटता. पहिल्यापेक्षा आता खूप रेल्वे स्टेशन आपला सुधारला, तर खूप बरा वाटता बघा. सगळे बाहेर असं मस्त की बसा बिसा केल्यानी व्यवस्थित, सगळं दाखवलंय, भाडा सोडलंय आणि निघालंय मालवणच्या दिशेन परत. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत.